सर लातूर मध्ये छावाचे जे प्रदेश अध्यक्ष आहेत त्यांना मारहाण करण्यात आली ते राष्ट्रवादीच्या प्रवक्त्यांनी केली होती ज्यावेळेस ज्यांना मारहाण झाली त्यांना मनोज जरांगे भेटली त्यावेळेस ते त्यांचं असं म्हणणं होतं की सुनील तटकरे जे राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष आहेत ते राज्यात पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद लावू पाहत आहेत आणि त्यांना महाराष्ट्रात रक्तपात काढवायचं आहे हे बघा मनोज जरांगेंना ओबीसी मराठा वादाशिवाय दुसरं काही सुचत नाही कारण त्यांना कोण भाऊ देत नाही आता सध्या आणि भाव देत नसल्यामुळं त्यांचा अक्षरशक्तीवर वापर सुरू आहे म्हणून जरांगे हा माणूस आताची कालची जी मारहाण झाली त्या मारहाणीचा आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे जो शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती बोलतोय जी संघटना बोलतोय त्याच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत कारण शेतकऱ्यांना जात असत नाही किंवा शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर भांडणाऱ्या प्रत्येक माणसाला मग बच्चू बच्चूकडू असत किंवा अजून कोणी असत कारण शेतकरी अनेक समस्यांमधून पुढे जात आहेत आणि त्यांना मी सपोर्ट व्यक्त केलेला आहे कुठल्याही गोष्टीमध्ये ओबीसी आणि मराठा वाद शोधणं हे मला वाटतंय मनोज जरांगेंचं वैफल्य याच्यापेक्षा दुसरं काही नाहीये त्यांचं असं म्हणणं की जर तुमच्या नेत्यावर तुम्हाला इतकंच प्रेम होत तर ज्यावेळेस तुमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत अजित पवार त्यांना शिवीगाय देण्यात आली मग तुम्ही त्यांना का नाही मारलं आम्ही एक दोघांना याला नाही मारलं त्यांनाही मारलं तर आम्ही एक न्याय समजला असता तुम्ही त्यांना का सोडलं हे बघा मनोज जरांगे काय बोलेल आधी काय नाही हे बघा आम्ही तर या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांकडून मुख्यमंत्र्यांकडून या महाराष्ट्रामधल्या सत्ताधाऱ्यांकडून वेळोवेळी काही प्रश्न सुटावेत म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे निश्चित आम्ही त्यांना जा विचारत आहोत आंदोलनं करत आहोत प्रेस घेत आहोत आणि आम्हाला उत्तर मिळत नाहीत हे आमच्या वेदना आहेत आणि वेदनेमधून विद्रोह निर्माण होतो पण सत्ताधारी माणसं ज्यावेळी मारामाऱ्या करायला निघतात त्यावेळी कुठेतरी खेद व्यक्त करावा वाटतो मग ते शेतकऱ्यांची पोरं असतील किंवा ओबीसींची पोरं असतील किंवा दिनदलित पत्तांची पोरं असतील शिक्षकांची पोरं असतील त्यांच्यावरती ज्यावेळी हल्ले होतात त्यावेळी हे निषेधार्थ गोष्टी पर आहेत पण अशा पद्धतीने एका पद्धतीने तुम्हाला का मारलं नाही असं त्यांनी विचारलंय ना आम्हाला मार आम्ही वाट बघतोय ना त्यांची त्यांच्या तेवढा दम असला पाहिजे ना अजून तो एक वरिष्ठ सभागृहामध्ये एक आमदार आहे अजितदादा पवारचा देणारा आम्ही वाट बघतोय आम्ही वाट बघतोय यांनी असं काहीतरी करावं कारण आम्ही जनतेच्या प्रश्नावरती ओबीसीच्या प्रश्नावरती विद्यार्थ्यांच्या प्रश्नावरती आवाज उठवत असताना हे जर आम्हाला अंगावर आले तर आम्ही यांना कशा स्टाईल न उत्तर देऊ हे यांनाही कळणार नाही आणि जरा गेला तर अजिबातच कळणार नाही जी भेट घेतली तर तो एक शेतकऱ्यांचा शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आंदोलन करायला छावाच्या प्रदेशाध्यक्ष केलेले होते मात्र या ठिकाणी मनोजारचं म्हणणं आहे की तुम्ही मराठा समाजातील नेत्यांना टार्गेट करतायत जसं दादा गायकवाडांवर शाही भिकली आणि आज छावाच्या या प्रदेशाध्यक्षाला मागले हे बघा माझं तर म्हणणं असं आहे प्रत्येक गोष्टीत मराठा आरक्षण आणि मराठा जात शोधण्यापेक्षा दरंगे पाटलांनी थोडस अभ्यास वाढवला पाहिजे थोडं व्यापक अर्थानं काही गोष्टींकडे बघितलं पाहिजे शेतकऱ्यांच्या प्रश्नामध्ये सुद्धा हा वाद नकोय असं मला वाटतं आणि दुसरीकडे सुनील हे मराठा विरुद्ध ओबीसी असा त्यांचा आरोप तुम्हाला असं वाटत नाही मला असं असतं तर आम्ही असतकऱ्यांवर तटकर्यांना समोर ठेवून आम्ही कितीतरी वेळा तटकऱ्यांना समोर ठेवून अनेक मागण्या केलेल्या आहेत आंदोलनं केलेली आहेत तटकऱ्यांना कटकऱ्यामध्ये उभं केलेलं आहे आम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये ओबीसी मराठा आरक्षण हा विषय शोधत नाही होत याच्याही पलीकडं महाराष्ट्रामधल्या बारा तेरा करोड जनतेच्या प्रश्नावरती आम्ही आवाज उठवण्यासाठी तयार आहोत झरांगीनी काय करावं हा झरांगीचा प्रश्न आहे आणि हा जो सगळा वाद सुरू झाला तो कृषीमंत्री मंत्री कोकटे यांचा सभागृहातला जो व्हिडिओ होता पत्ते खेळताना त्याच्यावर सुरू झालेला होता एकीकडे शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन निवडणुकीपूर्वी दिलं जातं तुमच्या आश्वासनात भाषणात ते असताना दुसरीकडे कृषीमंत्री पहिल्यांदा म्हणतात की ओसाळगावची पाटील की मिळाली आणि नंतर सभागृहात रमी करताना दिसतात नाही नाही कसा आहे हा कोकाटे नावाचा माणूस जेव्हापासून कृषी मंत्री पदावरती ते विराजमान झालेले आहेत तेव्हापासून त्यांची वादग्रस्त वक्तव्यांची मालिका सुरू आहे त्यामध्येच शासकीय सदनिका घोटाळा प्रकरणामध्ये त्यांना शिक्षाही सुनावली गेलेली आहे आणि पवार आणि असा दागी मंत्री आपल्या मंत्रिमंडळात ठेवलाच कसा हा खर तर महाराष्ट्रातल्या जनतेसमोर पडलेला प्रश्न आहे आणि एवढा शासकीय सदनिका घोटाळा प्रकरणात शिक्षा सुनावून सुद्धा हा माणूस सभागृहात गेल्यानंतर आपल्या वर्तनामध्ये जरा सुद्धा बदल करत नाही रम्मी खेळण्यामध्ये गुंग असतो इकडे शेतकरी रोज सहा ते सात आठ महाराष्ट्रामध्ये शेतकरी दिवसाला आत्महत्या करतात एक एकतर पावसाची ओढ असल्यामुळं शेतकरी दुबार पेरणीच्या किंवा पेरणीच्याच प्रतीक्षेमध्ये आहे शेतकऱ्यांना अनेक संकटांना सामोरं जात जायला लागतंय एका बाजूला आसमानी संकट असताना कोकाटेसारखा सुलतान तर शेतकऱ्यांच्या जखमीवरती मीठ चोरतोय काय चुकलं होतं त्या पोरांचं मी त्या पोरांचा कुठली संघटना आहे ते कुठल्या जातीचे आहेत हे मी जरांगीसारखं शोधणार नाही मग ते शेतकऱ्यांचा प्रश्न मांडतायत म्हणून मी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि त्यांनी जर कुठे आंदोलनाला बोलवलं तर मी त्यांच्या बरोबर त्या आंदोलनात शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मी सामील व्हायला तयार आहे छावासोबत छावासोबत तुम्ही त्यांच्यासोबत शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जे कोणी आंदोलन उभं करतील त्यांच्या आंदोलनामध्ये त्यांच्या पाऊलाच्या एक पाऊल पुढे टाकणं मी आंदोलन मग बच्चूकडू असो अजून कोणी असो कारण शेतकरी आहे शेवटी शेतकऱ्यांचे प्रश्न सुटल्याशिवाय हा आहे शेतकरी हा त्यामुळं आपल्या सर्वांचा पोशिंदा शेतकरी शेतकऱ्यांना अडचणीत आणता कामा नाही असं माझी एक बेसिक लाईन आहे दुसरा प्रश्न की आता एकोणतीस तारखेला एकोणतीस ऑगस्टला जरांगे पाटील यांचं मुंबईत आंदोलन होणार आहे त्यासाठी त्यांनी राज्यभरात बैठका सुरू केलेल्या आहेत या संदर्भातली तुमची पुढची लढाई काय आम्ही गनिमी काव्यानं मनोज जरांगेंच्या आंदोलनाला तोडीस तोड उत्तर देऊ आणि येऊ घातलेल्या काही दिवसामध्येच आम्ही कशा पद्धतीचं आंदोलन करणार आहोत ते आम्ही जरंगे पाटलांना आणि महाराष्ट्राला सांगू नक्की आणि त्यानंतर जरांगे पाटील हे ज्या पद्धतीने पुन्हा कोणा सांगतायत की आरक्षण घेणार तर ओबीसी घेणार आम्ही वारंवार सांगतो आहोत की आमच्या ओबीसी आरक्षणामधून अशा पद्धतीच्या घुसखोरीला आम्ही कधीही मान्यता देणार नाही आणि असा जर कोणी प्रयत्न केला असा जर मुख्यमंत्र्यांनी प्रयत्न केला असा जर कुठल्या मिनिस्ट्रीमधल्या कुठल्या माणसानं करायचा प्रयत्न केला तर त्याला आम्ही कडाडून विरोध करणार आणि करायला जबाब देणार पुन्हा एकदा त्यांच्या आंदोलनाला तुमचं प्रति प्रति आंदोलन आंदोलन उभं राहील नाही त्यांच्या आंदोलनाला आमचं शाश्वत आंदोलन उभं राहील ते काही ठराविक कालावधीपुरतं असणार नाही ती एका प्रश्नापुरतं अवलंबून असणार नाही ओबीसींच्या हक्क अधिकारांसंदर्भातला असेल पंचायत राज संदर्भातला असेल त्यातल्या पर्सेंटेज संदर्भातला असेल बजेट संदर्भातला असल विद्यार्थ्यांसंदर्भातला असेल आमच्या हक्क आणि अधिकाराच्या आमच्या वाट्याचा वाट्याचं बजेट आम्हाला मिळण्यासाठीच एक शाश्वत आंदोलन एक शाश्वत चळवळ या महाराष्ट्रामध्ये उभी असलेली आम्ही तात्कालिक एका प्रश्नावरती ओबडधोबड कुणाला तरी शिव्या द्या कुणाला तरी टार्गेट करा काहीतरी पदरात पाडून घ्या चेल्या चपाट्यावरचे गुन्हे माघारी घ्या अशासाठी अशा थिल्लर कारणासाठी आम्ही आंदोलन करणार नाही तर ओबीसींच्या शाश्वत प्रश्नावरती शाश्वत चळवळ या महाराष्ट्रामध्ये आम्ही उभी करतो आणि आग, हा जो प्रश्न सगळा उपस्थित राहिला होता झरांगे पाटील यांनी जे आंदोलन केलं होतं किंवा काल जी भेट घेतली ते सुरज चव्हाण यांच्यावर तीनशे सातचा सा गुन्हा दाखल करावा आणि सुनील तटकरे यांना सहा आरोपी असं त्यांचं म्हणणं हे बघा मनोज जरांगे काहीही मागणी करू शकतात आणि हे बघा सुरज चव्हाण तर धुतल्या नंदासारखा अजिबातच नाही तो खूप दिवस झाला मी तुला बघून घेतो मी हाक्यांना मारणार आम्ही हाकेंना फिरू देणार नाही असं कितीतरी वेळा त्या सुरज चव्हाण मीडियाच्या समोर सांगितलंय आहे त्यानंतर मी बारामतीचे दोन दौरे केले मुंबईमध्ये दोन प्रेस झाल्या पुण्यामध्ये दोन प्रेस झाल्या पुण्यामध्ये आमची शनिवारवाडा ते सारसबाग मिरवणूक झाली पण या सुरज चव्हाणचं किंवा अजितदादा पवाराचं एखादं काय आता मी त्या रुपाली ठोंबरे वगैरे आगपाखड करत होत्या एकही माणूस माझ्या आडवा सुद्धा आला नाही मला म्हणण्याचा उद्देश एवढा आहे की अजितदादा पवारांनी ही जी काही असली पलटण पाळलेली आहे अजितदादा पवार एका बाजूला म्हणतात की आम्ही यशवंतराव चव्हाणांच्या विचारधारेवर चालतो आणि दुसऱ्या बाजूला अदवा तदवा शिव्या देणारे शिविगाळ करणारे कमरेखालची भाषा बोलणारे मिटकरी सुरेश चव्हाण आज खर तर देवेंद्र फडणवीसांना या गोष्टीचा या गोष्टीची फळं भोगावी लागणार आहेत कारण अजितदादा पवार नेहमी सत्तेत राहिलेला माणूस आहे सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये ओबीसीच्या मनामध्ये शेतकऱ्यांच्या मनामध्ये मना कसलीही या अजितदादा पवारांबद्दल किंवा त्यांच्या पक्षाबद्दल सहानुभूती होती नाही त्यामुळे देवेंद्र फडणवीस तुम्ही गळ्यामध्ये हे लोडणं अडकावून घेतलंय हे लोढण तुम्हाला अक्षरशः तोंडावर पाडल्या वाचून राहणार नाही अजूनही सावध असा अजूनही या माणसाला अर्थमंत्री पदावरून काढा या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना आवरा नाहीतर यांनी जे पाप करून ठेवलेले आहेत आजपर्यंत यांच्या पापाचा घडा किती वर्षापासून ही सत्तेत आहेत किती वर्षापासून हे महाराष्ट्राच्या बोडक्यावर बसलेले आहेत शेतकऱ्यांच्या बोडक्यावर बसलेले आहेत पैशामधून सत्ता सत्तेमधून सहकार सहकारामधून सह सरक, सहकारामधून खाजगी कारखानदारी खाजगी कारखान्यामधून डिस्लरी वायनरी आणि ते कोण चालवतात तर अजितदादा पवारांची लेखनं चालवतात त्या अजितदादा पवारांच्या जय पवार ज्या दारूच्या कारखान्याचा मालक आहे बारामतीमध्ये त्याचं डेली प्रोडक्शन हे एक लाख दहा हजार लिटर दारू उत्पादन आहे दारू उत्पादन लाखो लिटरचं दारूचं उत्पादन अजितदादा पवार तुम्ही करता आणि तुम्ही महाराष्ट्राला सांगता की आम्ही यशवंतराव चव्हाणांच्या विचारधारेचे पायिका आहोत म्हणून हे यशवंतराव चव्हाणांनी सांगितलं अजित दादा पवार खरं तर या महाराष्ट्राला खरोखर महाराष्ट्राच्या राजकारणाचा पोत एकदम वस्ट दिशेने घेऊन जाणारा हा अजित दादा पवार आहे आणि झरंगेंनी दुसरा कसा आरोप केलाय की सुनील तटकरे हे नवीन आका आहेत आता नाही सुनील तटकरे नवीन आका आहेत मग कोण कोण कोणाचे आका आहेत झरंगे पण खूप लोकांचे आका आहेत जरांगींच्या कार्यकर्त्यांचे उद्योग आणि व्यवसाय बघा कधी काळी मराठा समाजाच्या आरक्षणाची चळवळ ही वैचारिक आणि इतर लोकांचा विचार करून त्याचबरोबर स्टेट बँक कमिशन काय म्हणतं सुप्रीम कोर्ट काय म्हणतं एकूण महाराष्ट्राचा पोत काय म्हणतो महाराष्ट्राच्या इतिहासामधलं मराठ्यांचं स्थान काय महाराष्ट्राच्या आताची सामाजिक स्थितीगती काय या सगळ्या लोकांचा विचार करून या महाराष्ट्रामध्ये कधी काही चळवळ लढणारी मराठा समाजाची मुवमेंट होती म्हणून जरांगींची काय मुवमेंट आहे मनोज जरांगीनी बीड शहरामध्ये जी दंगली घडवून आणली त्या दंगलीचा आका कोण होता त्यामुळे आका या शब्दाचा अर्थ दुसऱ्यांच्या बाबतीमध्येच लागतो असं नाही आका या शब्दाची व्याप्ती महाराष्ट्रातल्या प्रत्येक पॉलिटिशियन आणि प्रत्येक माणसांच्या कार्यक्षेत्राला ही आता ही कॉन्सेप्ट आहे आता यानंतर एक वेगळा प्रश्न आहे आज तुम्ही ज्यांच्यावर सातत्याने टीका करत असतात त्या अजित पवारांचा आज वाढदिवस आहे काही शुभेच्छा अजितदादाना गुलाबी वाढदिवसाच्या गुलाबी शुभेच्छा पण गुलाबी शुभेच्छा देत असताना जे सुरज चव्हाण आहे जे मिटकरी आहेत जे कोकाटे आहेत अजून कोण पोकाटे आहेत कोण कसली माणसं आहेत या माणसांनी आणि काय आहे अजितदादा पवार खरं तर तुमच्या वाढदिवसाला सदिच्छा देत असताना वाईट बोलू नये आमच्या गावाकडे एक म्हण आहे की वरमाई शिंदळ असली की वराडी पण शिंदळ असतात त्यामुळं तुमच्याकडूनच काय अपेक्षा नाहीत तुम्ही महाज्योतीला शेवटी अधिवेशन गुंडाळलं तुम्ही पण महाज्योतीच्या पोरांना तुम्ही पैसे दिले नाहीत अजितदादा पवार गव्हर्नमेंट रिझोल्युशनचा रिझोल्युशनला धाब्यावर बसवलं अजितदादा पवार एका बाजूला सारथीच्या पोरांना आठ आठ दहा दहा लाख रुपये तुम्ही दिले पण महाज्योतीच्या पोरांना नऊशे पोरं पीएचडीच्या संशोधनाचं काम करतात आहेत अजितदादा पवार लेखीबाई काम करतायत त्यांनी नोकऱ्या सोडल्या पीएचडी संशोधनाचं काम करतायत या नऊशे पोरांच्या कुटुंबियांचा शिव्याशा तळतळाट तुमच्या वाढदिवसाला तुमच्या गुलाबीच्या जॅकेटला निश्चित मिळेल अजितदादा पवार अजितदा तुम्ही अशा शुभेच्छा दिल्या त्यांच्यासोबत सत्तेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचाही वाढदिवस मुख्यमंत्र्यांना सुद्धा लवकरात लवकर मुख्यमंत्री महोदय अजून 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 थोडी तुमच्याकडून थोड्या अपेक्षा आहेत पण हे अजितदादा पवार जर असं मोकळं सोडलं ना तुम्ही तुमच्या अख्ख्या खंडीच्या वर्णात हा अजितदादा काय करेल आता त्या शब्दात मला उतरायची गरज नाही कारण अजितदादाच धरण वेरायचा होता त्यामुळे त्यांच्या तोंड तुम्हाला तर मला काय म्हणायचं ते कळलेलं आहे पण खंडीच्या वर्णामध्ये डॅश डॅश करायची नीती ही आजीदादा पवार पुढच्या कालावधीमध्ये तुम्हाला या गोष्टीला समोर जायला लागू शकतात